सेशनमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच मित्रांनो, आज आपणही लाईव्ह सेशनच्या माध्यमातून जो येणारा महत्त्वाचे जे प्रश्न असतील किंवा येणाऱ्या वातावरणातील जो बदल असेल किंवा अवकाळी पावसाच्या संदर्भातील ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी असतील त्याच आपण या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की निश्चितच येणाऱ्या वातावरणामध्ये कशा पद्धतीने बदल राहतील, त्याचबरोबर जी महत्त्वाची पिके असेल ती पिके कोणकोणती करणं गरजेचं राहील. तर आज आपण या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून समजून घेणार आहोत किंवा जाणून घेणार आहोत. तर आपल्याला या ठिकाणी विशेष म्हणजे हे सध्याचं वातावरण अजून 1 ते 2 दिवस थोडंसं दमट हवामान राहणार आहे किंवा वाढती उष्णतासुद्धा राहणार आहे. पण आज सकाळपासून बऱ्याचशा ठिकाणीमध्ये वातावरण चेंजेस झालेलं आहे. हवेमध्ये थंडावा हा जाणवत आहे, कोरडे हवा वाहत आहे. त्याच्यात ह्या वातावरणातील बदलामुळे आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये पिकांमध्ये बरेचसे बदल बघायला मिळतील. त्याचबरोबर जी पिके झाडं ट्रेसमध्ये गेली असेल तर त्या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये त्याच्यावरती नियोजन करणं, प्रॉपरली गाईडलाईन्स असेल, प्रॉपरली सोल्युशन असेल ते त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर ना आज जवळजवळ 25 मे 2024 हा दिवस उजाडला आहे, उजळून पण गेला आणि निश्चितच या दिवसांपासून वातावरणामध्ये बदल आहे. अवकाळी पावसाचे चान्सेससुद्धा आहेत काही ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये. अवकाळी पावसाबरोबर जे कोरडे हवा आहे ती हवा या ठिकाणी वाहताना दिसते. काही ठिकाणी नुकसान करणारे असे वादळी वारे झालेले आहे, काही ठिकाणी पाऊस पडतोय, काही ठिकाणी पडलेला पण आहे. निश्चितच हे संकेत चांगल्या पद्धतीमध्ये शेतकऱ्याला आहेत, कारण बऱ्याचशा भागामध्ये पाणी पिण्याची परिस्थिती खूप अवघड झालेली आहे, पाणी कमी पडलेलं आहे. तर निश्चितच या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये शेतकरी राजाला चांगल्या पद्धतीमध्ये त्या ठिकाणी पाणी उपलब्ध होणार आहे पिण्यासाठी का होईना. त्याचबरोबर काही भागांमध्ये पाण्याअभावी शेतीचे हालसुद्धा झालेले बघायला मिळत आहेत. तर आजच्या या शेड्यूलमधून आपण या ठिकाणी नियोजन करत असताना किंवा प्लॅनिंग करत असताना त्या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये नियोजन करायचं आहे. प्रवीण वायकर सरांचा प्रश्न आला, टोकिता सीडची कुबेर व्हरायटी कशी आहे आत्ता लागवडीसाठी? कुबेर टोकिता सीडची सर आपण बघितलेले नाही, आपण त्याचा अनुभव नाही आपल्याला एवढा अजून. टोकिता सीडचा आपण बघितलेले नाही आहे किंवा आपण अजूनही त्याचा एवढा हे नाही केलेला.
थोडंसं अनुभव घ्या, कारण आत्ता बऱ्याचशा ह्याच्यामध्ये जवळजवळ 15-22 ही व्हरायटी चालणारी आहे. कारण पावसाळी पिरियडमध्ये किंवा टेट्रिस झालं, फ्युजियामा झालं, ह्या व्हरायट्या चालणाऱ्या आहे पावसाळीमध्ये, कारण त्या रोगराईला बळी न पडणाऱ्या आहेत. म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीमध्ये उत्पादन देणारे आहेत, मालाची शायनिंग असेल, चकाकी आहे, हे चांगल्या पद्धतीमध्ये राहणारे आहेत. त्यामुळं 15-22 असेल, 15-22 असेल, फुजियामा आहे, टेट्रिस आहे, ह्या व्हरायटीज बघा. आता बऱ्याचशा मार्केटमध्ये कंपन्या भरपूर अवेलेबल आहेत, पण त्यातल्या त्यात ह्या व्हरायट्यांचा वापर करा की जेणेकरून चांगल्या पद्धतीने मार्केटला जी डिमांड आहे, मार्केटला ज्याची मागणी आहे ती करण्याचा प्रयत्न करा. दुसरी गोष्ट अशी की निश्चितच आत्ताच्या या महिन्यांमध्ये, अर्थात जून असेल, या जून जुलै महिन्यामध्ये महत्त्वाच्या पिकांमध्ये निश्चितच चांगल्या पद्धतीमध्ये फ्लावर कोबीचं पीक फायदेशीर ठरणार आहे. फ्लावरमध्ये 15-22 असेल, फिजियामा आहे, टेट्रिस आहे, त्यांचा वापर करा. कोबीमध्ये डॉलर असेल, सेंट आहे, युरो 2 आहे, डॉलर आहे, म्हणजे ह्या ज्या व्हरायटी आहेत यांचा वापर करा, ते चांगले आपल्याला फायदेशीर ठरवून देणार आहेत आणि उत्पादनसुद्धा चांगल्या पद्धतीमध्ये आहे आणि विशेष म्हणजे रोगाला बळी न पडणार आहे आणि चांगल्या पद्धतीमध्ये माल शायनिंग चकाकी क्वालिटीयुक्त माल चांगल्या पद्धतीने मिळत असतो. तर त्या ठिकाणी आपल्याला त्या लागवडीची जी रोपं आहेत तीच आपल्याला या ठिकाणी लागवड करून घ्यायची. दुसरी गोष्ट जी आपण आता दोन पिकं बघितली, निश्चितच फ्लावर पीक बघितलं, कोबी पीक बघितलं, त्यानंतर महत्त्वाची जी पिकं असतील निश्चितच आत्ताच्या याच्यामध्ये या पावसाळी दिवसांमध्ये काकडी पीक आहे, त्याच्यानंतरनं फरशी लागवड आहे, चवळी लागवड आहे, भेंडीची लागवड करू शकता, ते चांगल्या पद्धतीने प्लॅनिंग करून देणारं पीक आहे. त्याच्यानंतरनं बीट लागवड आहे आणि विशेष म्हणजे धना आणि मेथी बियाणं, कारण धना मेथी बियाणं हे रिस्क घेणारा प्रॉडक्ट आहे किंवा रिस्क उचलणारा माल आहे. तर चांगल्या पद्धतीमध्ये जर नशिबाने साथ दिली, बाजारभावाने जर साथ दिली तर चांगल्या पद्धतीने मोबदला कमवून देणारं, चांगल्या पद्धतीने पैसे कमवून देणारं पीक आहे. आणि त्याच्यानंतर ना मेथी पीक, धना पीक हे दोन पिकं चांगल्या पद्धतीने आहे. आणि जर वातावरणाने किंवा पावसाने जर साथ सोडली तर थोडंसं अवघड आहे, पण निश्चितच पण घाबरायची गरज नाही आहे. तोंडाला तोंड मिळणारा असा हा माल आहे. याच्यामध्ये कधीही कोणत्याही शेतकऱ्याचा अजूनपर्यंत लॉस झालेला नाही आहे. निदान जेवढं भांडवल घातलं, जेवढा खर्च घातला आहे तेवढा तरी हा मिळत आहे. ज्ञानेश्वर दराडे सरांचा प्रश्न आला, भेंडी खत कोणतं टाकावं?
भेंडीला खत टाकत असताना NPK युक्त अर्थात सुफला 15-15-15 हे जे खत आहे ते टाका. त्याच्याचबरोबर बुरशीनाशक म्हणून सल्फरचा वापर करा, झिंक वापरा आणि फेरस वापरा. कारण त्याला पिवळुके म्हणा किंवा जास्त प्रमाणामध्ये न्यूट्रिशनची डेफिशियन्सी दाखवत असतात, तर फेरस आहे, झिंक आहे, मॅंगनीज आहे किंवा मॅग्नेशियम म्हणू शकतो आणि 15-15 हे न्यूट्रिशनयुक्त जर खत टाकलं तर त्याचे रिझल्ट आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळते. आत्ता ही जी महत्त्वाची 5-6 पिकं सांगितली ती पिकं करण्याचा प्रयत्न करा की जेणेकरून चांगल्या पद्धतीमध्ये आपल्याला शेतकऱ्याला कशा पद्धतीने मालामाल करता येईल किंवा नफा कशा पद्धतीने चांगला मिळवून देता येईल ते पीक करण्याचा प्रयत्न करा. शेतकरी बांधवांना आपले काही प्रश्न असतील, आपल्या मनामध्ये काही येणाऱ्या प्रश्न जे असणार आहेत ते निश्चितच विचारण्याचा प्रयत्न करा, कारण त्याच्यावरती आपण चांगल्या पद्धतीमध्ये त्याच्यावरती सोल्युशन काढता येईल, मार्गदर्शन करता येईल. आणि विशेष म्हणजे आपल्या सर्वांना विनंती करतो, निश्चितच ही माहिती आवडली असेल लाईक करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना सुद्धा पाठवा, म्हणजे शेअर करा. आणि अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. निश्चितच मित्रांनो आवडली असेल निश्चितच लाईक करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. चांगल्या पद्धतीमध्ये सक्सेसफुल ठरणार आहे. नियोजन करा, प्लॅनिंग करा आणि त्या पद्धतीमध्ये वर्कआउट करा. जितेंद्र खैरनार सर नमस्ते. जे येणाऱ्या अडीअडचण असेल किंवा वातावरणातील बदल असेल, अवकाळी पावसाच्या संदर्भातली जी कुठलीही गोष्ट असू द्या, फ्रीमध्ये रिलॅक्समध्ये न घाबरता जे काही मनामध्ये येणारे प्रश्न असेल निश्चितच विचारा. आपल्या मनामध्ये कोणतेही जे येणारे प्रश्न असेल शेती संदर्भातले ते विचारा, काहीच अडचण नाही. की जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये जे आपल्या महत्त्वाची जे असणारी पिकं असेल त्या पिकांवरती मार्गदर्शन करता येईल, सोल्युशन काढता येईल आणि त्याचा फायदा निश्चित हा तुम्हाला होणार आहे मित्रांनो. आत्ता फुलशेतीमध्ये येलो अप्सरा असेल, लालमध्ये अष्टगंधा असेल किंवा काफरी म्हणतो आपण त्याला तो आहे, शेवंतीमध्ये भाग्यश्री आहे, ऑरेंजमध्ये मेघना ऑरेंज आहे, ऐश्वर्यामध्ये पिवळी आहे. चांगल्या चांगल्या व्हरायटी मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, त्यांचा आपल्याला त्या ठिकाणी वापर करून घ्यायचा आहे. प्रवीण वायकर सरांचा प्रश्न आला आहे, मिरची डीबॅक सोल्युशन सनबर्निंगचा प्रॉब्लेम असेल सर तो, प्रवीण सर, सनबर्निंग, हीट, उष्णता, त्याच्यामुळे हा बराचसा प्रादुर्भाव जाणवत असेल, कारण सनबर्निंगमुळे बऱ्याचशा अडीअडचणी येत असतात. अजून काही आपल्या शेतकरी बांधवांचे प्रश्न असणार असतील निश्चितच विचारा की जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये त्याच्यावरती मार्गदर्शन सोल्युशन करता येईल. आणि विशेष म्हणजे झेंडू पीक लावा, काकडी पीक आहे, त्याच्यानंतरनं आत्ताच्या याच्यामध्ये कारली पीक, दोडका, भोपळा ही पिकं घेणं खूप गरजेचे आहे. चवळी आहे, फरशी आहे, बीट लागवड करू शकता किंवा आता जर पावसाळी लागवड करत असताना निश्चितच वाटाणा लागवडसुद्धा फायदेशीर आहे. वाटाणा लागवड एक आपल्याला सक्सेसफुल ठरवून देणारं पीक आहे. वाटाण्याचं पीकसुद्धा आपल्याला फायदेशीर आहे. वाटाणा आहे, भात शेती आहे, भुईमुग बियाणं आहे, सोयाबीनसुद्धा आहे. तर त्यातल्या त्यात आपल्याला चांगल्या पद्धतीने जर करवून देणारं पीक असेल तर ही महत्त्वाची पिकं आहेत. ती चांगल्या पद्धतीमध्ये शेतकऱ्याला नियोजन करून देतील, मालामाल करून देतील. निश्चितच त्याचा फायदा हा शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीने होणार आहे. जितेंद्र खैरनार सरांचा प्रश्न आला, मायक्रोरायझा कोणत्या कंपनीचा वापरावा? शक्यतो मायक्रोरायझा वापरताना ज्या बॅक्टेरिया असणाऱ्या ज्या कंपन्या आहेत, अर्थात या ठिकाणी मायक्रोबॅक्स कंपनी खूप चांगली आहे, बॅक्सोवॅम त्यांचा नावाने येतो. त्याच्यानंतर ना पॅराफर्ट कंपनी आहे, त्यांचा पॅरावॅम नावाने येतो. त्यानंतर बायोमी कंपनी आहे, त्यांचा एक आहे, रिलिगर एक कंपनी चांगली आहे. त्याच्याबरोबर अजून भरपूर कंपन्या आहेत ज्या चांगल्या चांगल्या आहेत, MNC कंपन्या आहेत, स्टँडर्ड आहेत, शिवाय काउंट चांगला आहे, तर त्या कंपन्यांचा मायक्रोरायझा वापरा. पाटील बायोटेक एक कंपनी आहे, त्यांचा एक मायक्रोरायझा चांगला आहे, किंवा टाटाचा आहे. अशा महत्त्वाच्या महत्त्वाच्या ज्या मोजक्या कंपन्या आहेत त्यांचा मायक्रोरायझा खूप सुंदर आणि चांगल्या काम करतो. बिंगे साहेब नमस्ते. अवधूत बिंगे शेवगा लावतोय. नो प्रॉब्लेम सर, बिंदास, काहीच अडचण नाही. शेवगा कोणता लावताय? ओडिसा लावताय का कोइंबतूर लावताय? बिंगे साहेब शेवगा कोणता लावताय? Odisha, okay, no problem.
मिरचीचं कसं काय प्लॅनिंग झालं? मिरची जमली का नाही जमली? मिरचीचं शेड्यूल जमलं की नाही जमलं? म्हणजे दोन्ही पण, प्रॉफिट पण लॉस पण, जे काय आहे जे आहे ते खरं सांगा. फेल का? टेम्परेचरमुळे. निदान काही थोडाफार प्रॉफिट झाला की नाही, किंवा केलेला खर्च निघाला का नाही निघाला, का परिपूर्णपणे फेल आहे, पूर्णपणे लॉस आहे का? निदान थोडंफार काही का होईना. टेम्परेचरचा विषय नाही, 38 ते 43 डिग्री सेल्सिअस तापमान होतंच. खर्च निघाला, चला ओके, काय हरकत नाही. बाकीचे काही शेतकरी बांधव जे लाईव्ह आहात, बघत आहात, निश्चितच आपल्या मनामध्ये काही असणारे प्रश्न असेल निश्चितच विचारा. चांगल्या पद्धतीने त्याच्यावरती आपल्याला नियोजन करता येईल, प्लॅनिंग करता येईल. भिंगे साहेब काय करणार, नेचर आहे शेवटी. अगदी बरोबर, निसर्गाच्या पुढे आपण जाऊ शकत नाही. निसर्ग उन्हाळा, पावसाळा, हिवाळा तिन्ही ऋतूंमध्ये काय करेल सांगू शकत नाही. हाय टेम्परेचर पण ठेवेल, हाय पाऊस पण ठेवेल आणि हाय थंडीसुद्धा ठेवेल, किंवा कमीसुद्धा करू शकतो आणि जास्तसुद्धा करू शकतो.
पर्यंत संपले. ठीक आहे, काय हरकत नाही. चला शेवटचे 4 मिनटं घेऊया. काही प्रश्न असेल तर निश्चितच विचारूया. असेल काही प्रश्न शेवटच्या 4 मिनिटांमध्ये आपण विचारू शकता. अमोल राहे, चांगला प्रश्न विचारला अमोल सर. जमिनीतील बुरशी घालवण्यासाठी काय करावं? खूप सुंदर आणि चांगला प्रश्न आहे. जमिनीतील बुरशा जर घालवायची असेल तर सर्वात अगोदरची गोष्ट असेल की आपल्या जमिनीमध्ये असणारे फंगस, बुरशी याच्यावरती नियंत्रण मिळवण्यासाठी केमिकलचा पण वापर आहे, त्याचबरोबर जैविक बुरशीनाशकांचा पण वापर आहे. पहिला मुद्दा, केमिकल बुरशीनाशक वापरत असताना आपली जमीन नापीकसुद्धा होणार आहे, कारण जास्त प्रमाणामध्ये केमिकलचा वापर सारखं शेतामध्ये होत गेला तर आपली जमीनसुद्धा नापीक होत चालते. दुसरी गोष्ट राहिली की जैविक बुरशीनाशक, पण जैविक बुरशीनाशके वापरताना त्याचा आपल्या जमिनीला खूप फायदा आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने काम करणार आहे. जैविक बुरशीनाशके वापरताना आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये वापरणं खूप गरजेचं आहे. तर त्या ठिकाणी जी जैविक बुरशीनाशक आहे त्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा असेल, सुडोमोनास आहे, बॅसिलस आहे, सबटिलस आहे, पॅसेलोमायसिल असेल, व्हर्टिसिलम मॅटाराझम बिवेरी आहे, ह्या बॅक्टेरियांचा वापर करायचा. त्याचबरोबर ॲझोटो, PSB, KMB या बुरशी घालवणाऱ्या बॅक्टेरिया आहेत. त्याचबरोबर NPKच्या बॅक्टेरिया ह्या जर आपण जमिनीमध्ये दर 3-3 4-4 महिन्यांनी जर वापरत गेलो तर चांगल्या पद्धतीमध्ये आपल्या जमिनीमध्ये असणारे फंगस बुरशीवरती काम करणार आहे. दुसरी गोष्ट राहिला केमिकलचा वापर, तर केमिकल जास्त प्रमाणामध्ये केल्यानंतर जमीन नापीक होते, जमीन कसण्याजोगी योग्य राहत नाही, म्हणजे आपण तिला नापीकच म्हणूया, तर ती अशी तयार होते. तेव्हा त्या शेतीचा उपयोग नाही आणि शिवाय कॉस्टिंग पण होणार. पण विषय असा आहे, केमिकलचा रिझल्ट हा लवकर दिसणार आहे आणि जैविक बुरशीनाशके असेल त्याचा रिझल्ट थोडासा घ्यायला टाईम लागतोय, पण 100% आहे. तर त्या शक्यतो वापरत असताना जैविक बुरशीनाशके वापरा प्रिव्हेंटिव्ह स्वरूपामध्ये, तर ती आपल्याला फायदेशीर ठरवून देणार आहे. धनंजय खरमाळे सर, फ्लावर 45 दिवसा मर, म्हणजे फ्लावर 45 दिवसाची झाली मर दिसते, रोको सोडा त्याला. रोको आणि स्टेप्टोचं कॉम्बिनेशन घ्या. खालून पाटपाणी असेल तर पाटपाणी, ड्रीप असेल तर ड्रीप. विष्णू कायनडे कायंदे, विष्णू कायंदे सर, कारले पिकावर व्हायरसवर उपाय. व्हायरसवरती उपाय करत असताना 2-3 ठिकाणी स्प्रे करणं गरजेचं आहे. एका स्प्रेमध्ये आपल्याला रिझल्ट मिळणार नाही. पहिली गोष्ट आहे की असणारे थ्रिप्स आहे, जे सकिंग पेस्ट आहे, जे रसशोषक किडे आहेत, हिरवे तुडतुडे आहेत, त्याच्यावरती नियंत्रण मिळवणं गरजेचं आहे. व्हायरसवरती काम करत असताना मार्केटमध्ये भरपूर कंपन्यांचं व्हायरससाठी असणारे मोलिक्यूल उपलब्ध आहे. आल्टो पलटून वापरू शकता. एकदा कृषीटेक प्रायव्हेट लिमिटेडचं व्हायरसन आहे किंवा आता नवीन आनंद ॲग्रोकेअरचं नो व्हायरस आहे. त्याच्यानंतर ना बऱ्याचशा अजून एक ॲडव्हर्टायझिंग जाहिरात चालत असते त्यांचं एक आहे, किंवा पॅराफर्ट कंपनीचं आपलं ॲग्रोमिक्सा कंपनीचं कोनिंग आहे. कोनिंग, ग्रोमिन आणि ट्रेसकेम हे 3 मोलिक्यूल एकत्र मारले त्यांनी सुद्धा बराचसा फायदा फरक पडत असतो. म्हणजे असे मोलिक्यूल आहे ते वापरण्याचा प्रयत्न करा. अमोल आहेर सर, टोमॅटो 4,500 काडी होती, 2200 काडी टोमॅटोची वाचली, बाकी गेली. अरे बापरे, निम्म्याला निम्मी कशामुळे? लाईट रोको your goal साफ, इलेक्ट्रॉन सर्व सोडले, मर थांबली नाही. लाईट रोको your goal साफ, इलेक्ट्रॉन सर्व सोडले तरी मर थांबले नाही. काहीतरी चुकलं असेल सर, थांबायलाच पाहिजे तुमची मर, काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल. लागवड एक तर चुकली असेल, ड्रिप शेड्यूल चुकलं असेल, पाणी तिथपर्यंत रोपांपर्यंत गेलं नसेल, काही ना काहीतरी इश्यू असेल. एवढे हाय मोलिक्यूलसुद्धा सोडले तरी तुमची मर थांबायलाच पाहिजे 100%, काहीतरी चुकतंय, तसं होणार नाही. अगदी बरोबर वैजनाथ शिंदे सर, अगदी बरोबर. रोप लागवड फॉल्ट राहू शकतो, अगदी बरोबर आहे.
आत्ता यावर्षी करावे येऊ नये म्हणून. बुरशीसाठी तुम्हाला बॅक्टेरियांचा वापर तुम्हाला फायदेशीर राहणार. जैविक बुरशीनाशके, केमिकलचा रिझल्ट लगेच दिसणार आहे, पण शक्यतो जैविक बुरशीनाशके वापरा प्रिव्हेंटिव्ह स्वरूपामध्ये, तर त्याचे रिझल्ट तुम्हाला चांगल्या पद्धतीने मिळतील अमोल सर. पण काहीतरी शेड्यूल चुकतंय तुमचं, असं व्हायलाच नाही पाहिजे. निम्म्याला निम्मी मर होणं अवघड आहे, सोपं नाही. नियंत्रण मिळवणं खूप गरजेचं आहे. सुरुवातीचं मर नियोजन, मर नियंत्रण. एकतर पाणी जास्त झालं असेल, पाणी कमी पडलं असेल किंवा पाणी काहीतरी चुकलं असेल तुमचं 100%. किंवा वैजनाथ शिंदे सर बोलले तशा पद्धतीने होऊ शकतं. रोप लागवड करत असताना रोपं वरच्यावर ठेवली गेली असेल तरी सुद्धा अडचण येऊ शकते. टोमॅटो फुगवणीसाठी 0050 आहे, 13045 आहे, पोटॅशियम सोनाट आहे, K44 आहे, K46 आहे, PMS आहे, भरपूर ग्रेड आहेत मार्केटमध्ये, त्यांचा वापर करावा. भोपळा व्हरायटी कोणती लावावी? मयुको सीडचा लावा, वरद, मयुको सीडचा वरद चांगली व्हरायटी आहे. ओके. आहे काही मित्रांनो प्रश्न?
काही प्रश्न नाही असं वाटतंय. विष्णू कायंदे सर, फुलकोबीची वाढ होत नाही, कोणती खते घे? महाधनचं 24-24 वापरा सर, त्यांनी एक चांगली तुमची काडी तयार होईल, वाढ पण होतील. आणि दुसरी गोष्ट, युरिया फॉस्फरिक ॲसिडचं ॲप्लिकेशन करा. ड्रीप असेल तर ड्रीप, पाटपाणी असेल तर पाटपाणी. युरिया फॉस्फरिक ॲसिड आणि नंतर ना 4 ते 5 दिवसानंतर ना किंवा पुढील पाण्यावरती महाधनचं 24-24ची निवडी सोडावी, म्हणजे पाण्यामध्ये भिजत घालावं आणि त्याची निवडी सोडा, त्याचे रिझल्ट चांगले भेटतील. Vaijnath Shinde sir, plot register fee किती आहे? 500 रुपीज, 500 रुपये. अमोल आहेर सर, 4 तोडे होतील शेवटचे टोमॅटोचे, फास्ट रिझल्टसाठी साईजसाठी सांगा. PMS. फ्लावरचे आजचे रेट टाकले नाही, टाकतो आज टाकून फ्लावरचे रेट टाकतो आज मी, काय हरकत नाही, देतो, अपलोड करतो मी. आता जस्ट मिळालेत पण आपण लाईव्ह आहे, देतो, टाकून देतो, काहीच अडचण नाही. आहे काही प्रश्न मित्रांनो? वैद्यनाथ शिंदे साहेब, 15 जूनला लागवड करणार नाही टोमॅटोची. चालेल, ओके सर, नो प्रॉब्लेम, काहीच अडचण नाही, बिंदास, नो प्रॉब्लेम. करूया लागवड, करूया, काहीच अडचण नाही.
आहे काही प्रश्न मित्रांनो? शेवटचे 2 मिनटं घेऊया. शेवटच्या 2 मिनिटामध्ये संपूया. काय असेल महत्त्वाचे प्रश्न? संपूर्ण शेड्यूल देणार ना सर, आपण करूया करूया प्लॅनिंग, काहीच अडचण नाही. लागवडीपासनं म्हणजे फार खतांपासनं काढूसपर्यंत मंथली चार्जेस असतात sir. Vaijnath Shinde sir, monthly charges 500 rupees monthly, दर महिन्याला. Per month. चालेल, ओके, काय हरकत नाही. चला मित्रांनो, भरपूर वेळ होत आला. सांगितल्याप्रमाणे आपण आपली पण वेळ होत आली. निश्चितच काही प्रश्न असेल आपण मेसेजसुद्धा करू शकता. तर आजच्या लाईव्ह सेशनमधनं मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपली रजा घेतो. निश्चितच काही प्रश्न असेल ते निश्चितच विचारू शकता. शुभरात्री, good night, take care, bye bye. Thank you मित्रांनो, thank you.